आजकाल पीसीओडी, वंध्यत्व, पाळी उशिरा येणे, पाळीमधली अनियमितता, योग्य पद्धतीचं वैवाहिक जीवन उपभोगण्याचा आनंद न मिळणे हे प्रॉब्लेम्स मुलांमध्ये आणि मुलींमध्ये दोघांमध्ये दिसू लागले. काय आहे कारण हे एवढ्या प्रमाणात त्याची वाढ होण्याचं? वाढती चरबी, वाढता लठ्ठपणा, सिडेंटरी लाईफस्टाईल, अर्थातच अनियमित किंवा प्रचलितच नसलेली व्यायाम पद्धती, खाण्यापिण्याचा सुटलेला कंट्रोल, खूप वेळ स्क्रीन टाइम अर्थात मोबाईलमध्ये गुंतून पडणं इत्यादी अनेक गोष्टी याच्यामध्ये कारणीभूत आहेत. पण शेवटी हा हार्मोनल इम्बॅलन्स नक्की कशामुळे तयार होतो? फॅट ही अनेक एन्झाईम्सची मातापेशी म्हणून ओळखली जाते आणि त्यामधून जेव्हा फॅटचं प्रमाण वाढतं तेव्हा निर्माण होणारे हॉर्मोन्स आणि एन्झाईम्स हे अत्यंत ताळतंत्र सोडून वाढायला लागतात. फॅटमध्ये लक्षणीय झालेली वाढ, कमरेचा घेर वाढणं, जाडेपणा, लठ्ठपणा येणं या सगळ्या गोष्टींमध्ये हॉर्मोन्सची प्रचंड लढाई शरीरामध्ये सुरू होते. अर्थातच अनेक ट्रीटमेंट घेऊन सुद्धा जर फॅटवर मूळच्या कारणावर आपण नाही ट्रीटमेंट दिली तर कुठलीही ट्रीटमेंट ही फायनली फलदायी ठरत नाही. या ट्रीटमेंट्समध्ये बेरिएट्रिक आणि मेटाबॉलिक ट्रीटमेंट्स जर आपण घेतल्या तर फॅटचा कंट्रोल तर आपण करू शकतोच, त्याच वेळेला त्यातून निर्माण होणारी ही जी एन्झाईम्सची अतिशय मोठी असंतुलन स्थिती आपल्याला बॉडीमध्ये अनुभवायला लागते त्यातूनही आपण कंप्लीट बाहेर येऊ शकतो. पीसीओडी किंवा शुक्राणूंची संख्या कमी होणे, बीजांड योग्य तयार न होणे या सर्व गोष्टींना वाढलेलं फॅटचं प्रमाण हे कारणीभूत आहे. हे प्रमाण का वाढतं? कारण अर्थातच शरीरामध्ये फॅट वापरण्याच्या ज्या सिस्टीम्स आहेत त्या जेव्हा योग्य काम नाही करत तेव्हा हे घडतं. या सिस्टीम्सला योग्य काम करण्यासाठी तो डिफेक्ट शोधणं आणि त्या डिफेक्टवर योग्य ती उपाययोजना वेळेत करणं हीच ट्रीटमेंट तुम्हाला यशाकडे नेऊ शकते. याविषयी अधिक जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि वेगवेगळ्या सोशल मीडिया हँडल्सवर तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. Thank you.